नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या एका नवीन रेसिपीसोबत. तर आज बनवणार आहे मी विदर्भामध्ये उन्हाळा आला की सगळ्या लग्नांमध्ये सगळ्या प्रोग्राममध्ये कैरीची कढी असते. तर आज मी methi aamba किंवा लुंजी ज्याला म्हणतात ते बनवणार आहे. तर इथे मी साधारण दोन कैऱ्या, कच्च्या कैऱ्या कापून घेतल्या अशा चौकोनी चौकोनी, तुम्ही उभ्या वगैरे कापू शकता. तर इथे मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, छान तापवून घेतलं. तेलात मी मोहरी टाकली अर्धा चमचा, त्यानंतर मेथीदाणा टाकला अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा आणि सोप अर्धा चमचा. तर हे चारही साहित्य टाकल्यानंतर यामध्ये मी कैरीच्या ज्या फोडी आहे त्या पूर्ण टाकून घेतल्या. या फोडी थोड्याशा मिक्स करायच्या तेलामध्ये आणि त्यानंतर पावडर मसाले टाकायचे. तर अर्धा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, त्यानंतर जिरे पावडर पण टाकू शकता तुम्ही असल्यास, आणि मीठ चवीनुसार टाकलं. मीठ चवीनुसार म्हणजे साधारण अर्धा ते पाऊण चमचा. त्यानंतर हे मिक्स करून घेतलं. पाच ते सहा लसूण पाकळ्या टाकल्या यामध्ये, अशाच कच्च्या लसूण पाकळ्या टाकायच्या आहे, त्यासुद्धा आपल्याला लोणच्यामध्ये जशा असते तशा छान लागतात. तर मी यामध्ये पाणी टाकून घेतलं. ते पाणी तुम्ही बघू शकता साधारण त्या फोडी जितक्या आहे आपल्या त्याच्याच लेवलच्या टाकल्या, त्याच्याच लेवलमध्ये येईल इतकं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर दीड वाटी मी गूळ घेतला. दीड वाटी गूळ यामध्ये टाकून घ्यायचा. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर वापरू शकता किंवा गूळ आणि साखर हे दोन्ही मिक्स करून वापरू शकता. ठीक आहे. आधी पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि नंतर त्यामध्ये गूळ टाकायचा आणि मीडियम टू लो फ्लेमवर छान साधारण दहा मिनिट हे शिजवून घ्यायचं. तुम्हाला जर याचं थोडं जे पाणी आहे ते पातळच वाटत असेल तर थोडं आणखी शिजू द्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्यासुद्धा नरम झाल्या पाहिजे, म्हणून मीडियम टू लो फ्लेमवर आधी शिजवून घ्यायचं. तोपर्यंत त्या फोडीसुद्धा छान सॉफ्ट येते आणि नंतर मग मीडियम फ्लेमवर छान उकळून घेतलं तरी चालते फोडी शिजल्यानंतर. आणि उकळून घेतल्यानंतर थोडासा त्याला दाटसरपणा, घट्टपणा दिसला आपल्याला, जसं आपण त्यामध्ये गूळ टाकला आहे तर थोडंसं चिकटपणा असा दिसतो, त्यालाच घट्टपणा म्हणतात. तर तसा घट्टपणा दिसला की नंतर मग गॅस बंद करायचा. ही रेसिपी खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि विदर्भामध्ये उन्हाळ्यात सगळ्यांच्याच घरोघरी ही रेसिपी किंवा हा पदार्थ बनवला जाते, कारण लोणच्यासारखाच खूप चविष्ट हा पदार्थ लागतो आणि आंबट गोड चवीचा असतो. आंबट गोड तिखट या तिन्ही चवी यामध्ये असतात आणि सोपा पण आहे, खूप जास्त तामझाम लागत नाही, खूप जास्त साहित्य लागत नाही त्याला, खूप चविष्ट बनतो. आणि थोडासा असं करून ठेवला डब्यामध्ये तर दोन तीन दिवस छान आरामात असा बाहेरच ठेवला तर छान टिकतो आणि पुरतो जेवणामध्ये. तर जास्त कैरींचा पण आपण करून ठेवू शकतो. तर विदर्भामध्ये सगळ्यांचा आवडीचा हा पदार्थ आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. ही रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा.
पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.